मंडळी, खाण्याचे पथ्य पाळणे अत्यंत आवश्यक असते. सकाळी उपाशीपोटी हे पाच पदार्थ कधीही खाऊ नका. सकाळी सकाळी उपाशीपोटी चुकीचे पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये म्हणजेच पचन इंद्रियामध्ये बिघाड होऊन अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण होतात आणि अकाली म्हातारपण येतो. आपल्या खाण्यापिण्यावरच आपलं आरोग्य आणि तुमची शक्ती जी तुम्हाला शरीराला पाहिजे ती अवलंबून असते. मंडळी, आपल्याला माहीत आहे की पूर्वीची लोकं शंभर शंभर वर्ष आणि तेही एकदम धडधाकट जगायचे. इथं सगळ्यात महत्त्वाचं मुख्य कारण जे होतं ते होतं त्यांचा आहार. ते आपल्यासारखं फास्ट फूड खात नव्हते आणि त्यामुळंच इतके ताकदवान होते, इतक्या त्यांच्या पेशी सशक्त आणि चिरतरून यायच्या की ते लवकर म्हातारे देखील होत नव्हते. चला तर पाहूया कोणते पाच पदार्थ आहेत जे सकाळी उपाशीपोटी खाऊ नये. मंडळी, पहिला पदार्थ आहे दही. दही सकाळी उपाशीपोटी कधीही खाऊ नका. दही खाण्याची योग्य वेळ ही दुपारची आहे. सकाळी दही खाल्ल्याने तीव्र प्रकारची ॲसिडिटी होऊ शकते, पचनाच्या समस्या देखील उद्भवतात आणि मग तुमचं पोट खराब होतं. त्यामुळे दही कधीही सकाळी खाऊ नका. दुसरा आहे केळी. उपाशीपोटी केळी कधीही खाऊ नये. केळीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण खनिज आहेत जे शरीराला ऊर्जा प्रदान करतात, परंतु हीच केळी सकाळी सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यानं पचनाच्या समस्या निर्माण करतात. पोट गच्च होणं, पोट फुगणं या गोष्टी जाणवतात. केळी खाण्याची जी योग्य वेळ आहे ती दुपारची असून तेही जेवणानंतर खाल्ल्यास अत्यंत उत्तम मानलं जातं. त्यामुळे सकाळी उपाशीपोटी खाऊ नका. तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे चहा. मंडळी, चहा हे इंग्रजांनी भारतात आणलेलं स्लो पॉयझन आहे. दुधासोबत चहा घेतल्यास ते अधिकचं विष तयार होतं आणि हा चहा जर तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेतला तर तुमचं आयुष्य कमी झालंच म्हणून समजा. तुमची इंद्रिय हळूहळू निकामी करण्यात चहा अग्रस्थानी आहे. चहा प्यायचा असेल तर आयुर्वेदिक प्या, ज्यात चहापत्ती नसते, तुळस असते, आलं असतं, त्याचबरोबर लिंबू असतं, याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. चौथा आहे मैद्याचे पदार्थ. मंडळी, आपण आज जर बघितलं तर तुमच्या ऐंशी टक्के पदार्थ हे मैद्याचे बनलेले आहेत. मैदा हा चवीला जरी चांगला लागत असला तरी तुमची पचन इंद्रिय निकामी करतो. हाच मैदा जर तुम्ही सकाळी उपाशीपोटी खाल्ला तर तुमच्या आतड्यांना चिटकून राहतो. पुढे जाऊन मूळव्याध, बद्धकोष्ठता, अल्सर यांसारखे भयंकर आजार तुम्हाला जडू शकतात. त्यामुळे मैदा नक्कीच टाळायला हवा.
पाचवा आहे टोमॅटो. तर बघा, टोमॅटो आरोग्यासाठी खूप चांगला आहे, परंतु सकाळी उपाशीपोटी जर तो तुम्ही खाल्ला तर त्याच्यामध्ये क्षार जास्त असतात आणि डायरेक्ट जर क्षार सकाळी उपाशीपोटी तुमच्या पोटामध्ये गेले तर त्याचा मुतखडा होण्याचा संभव आणि धोका जास्त असतो असं डॉक्टर सांगतात. त्यामुळं कधीच उपाशीपोटी टोमॅटो खाऊ नका. अशाच प्रकारच्या आयुर्वेदिक आणि खात्रीशीर माहितीसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज आहे, ते पाहत राहा. नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. फॉलो करा. भेटूया नवीन.